साबुदाणा वडा तोडतानाचा हा कुरकुरीत आवाज ऐकला आणि आतलं टेक्स्चर बघा, मस्त पोकळ आणि हलका वडा झालेला आहे. आतून अजिबात कच्चा राहिलेला नाही किंवा चिकट चिवटही झालेला नाही. चला मंडळी, आज करूया साबुदाणा वडे. वडे खमंग, कुरकुरीत, हलके आणि पोकळ होण्यासाठी अनेक टिप्स शेअर केलेल्या आहेत. शिवाय या पद्धतीने वडे केले तर ते अजिबात तेलकट होणार नाहीत आणि तळताना तेलात फुटणारही नाहीत. माझ्या 82 वर्षे वयाच्या सासूबाईंची हातखंडा रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
साबुदाणा वडे करण्यासाठी इथं मी घरातल्या रोजच्या वापरातल्या वाटीने 1.5 वाटी साबुदाणा मोजून घेतलेला आहे. वजनाने हा पाव किलो साबुदाणा आहे. या साबुदाण्यामध्ये भरपूर पाणी घालून हलक्या हाताने चोळून साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने साबुदाणा चोळून धुतला की त्यातलं बरंचसं स्टार्च निघून जातं आणि वडे चिकट होत नाहीत. हे पाणी बघा किती पांढरं शुभ्र झालेलं आहे, म्हणजे यातलं सगळं स्टार्च निघालेलं आहे. आता हे सगळं पाणी फेकून देऊया आणि साबुदाणा भिजवण्याकरिता यात एक वाटीभर ताजं पाणी घालूया. यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. साबुदाणा भिजवायला यापेक्षा जास्त पाणी घातलं तर साबुदाणा ओलसर चिकचिकीत राहील आणि अशा ओलसर साबुदाण्यापासून तयार केलेले वडे चिकट चिवट तर होतातच, शिवाय ते भरपूर तेल सुद्धा पितात. हे पहा, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. साबुदाणा बुडेल आणि त्याच्यावर अगदी केसभर येईल एवढंच पाणी आहे. आता हा साबुदाणा झाकून कमीत कमी 5 ते 6 तास भिजण्यासाठी ठेवायचा आहे. रात्रभर म्हणजे 7 ते 8 तास ठेवल्यास अधिक उत्तम. मी रात्रभर साबुदाणा भिजत घातला होता. आता सकाळी आपण याचं झाकण उघडून बघूया. साबुदाणा भिजलेला आहे, छान फुलून आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त मोकळा आहे. हाताला अजिबात ओलसर किंवा चिकट लागत नाहीये. वड्यांसाठी अगदी हा असा साबुदाणा भिजायला हवा, एकदम मोकळा, अजिबात चिकट नसलेला आणि पाण्याचा अंश त्यात मागे राहिलेला नसावा, तरच वडे मस्त कुरकुरीत, पोकळ आणि हलके होतील आणि कमी तेल शोषतील. आता हा साबुदाणा एका मोठ्या परातीत काढून घेऊया. यानंतर आपण वड्यांसाठी वाटण करणार आहोत. त्यासाठी इथं 10 ते 12 हिरव्या कंच तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता पाणी न घालता याची दरदरीत पेस्ट करून घेऊया. मिरच्यांचं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याने फार जास्त तिखट वडे होत नाहीत, पण तुम्हाला शंका वाटत असेल, तुम्ही कमी तिखट खात असाल तर मिरच्यांचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. आता अनेकांना प्रश्न पडेल की उपवासाला आलं खातात का? तर मित्रमैत्रिणींनो, उपवासाला आपण आलं घातलेला चहा पितो की नाही, म्हणजे उपवासाला आलं चालतं, तरीही तुमच्याकडे चालत नसेल तर वगळलं तरीही चालेल.
आता घालूया दाण्यांचं भरड कूट. जनरली कुटाचं प्रमाण हे जेवढे वाटी साबुदाणा तेवढे वाटी दाण्याचं कूट असं असतं, पण ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी थोडं कमी घातलं तरीही चालेल. मी 1.5 वाटी साबुदाणा घेतला होता, त्याला 1 वाटी दाण्याचं कूट घातलेलं आहे.
यातच चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ, 1 टीस्पून साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. साखर ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल तर वगळलीत तरीही चालेल, पण आपण भरपूर मिरच्या घातलेल्या आहेत, लिंबाचा रस घातलेला आहे, त्या तिखट आणि आंबट चवीला बॅलन्स करायला साखर अतिशय उत्तम लागते. हलक्या हाताने सगळं एकजीव करून घेऊया. तुमच्याकडे उपवासाला जिरं आणि कोथिंबीर चालत असेल तर या स्टेजला 1 टीस्पून जिरं आणि भरपूर हिरवी कोथिंबीर घातली तरीही चालेल. सगळ्यात शेवटी घालायचा आहे उकडलेला बटाटा. बटाट्याचं प्रमाण हे तुम्ही जेवढे वाटी साबुदाणा घेतला त्याच्या दुप्पट घ्यावं. मी 1.5 वाट्या साबुदाणा घेतला म्हणून 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अशा पद्धतीने कुस्करून घालायचे आहेत. वडा खाताना त्यात बटाट्याचा एखादा लहानसा तुकडा आला तर खूप छान लागतो. बटाटा कायम सगळ्यात शेवटी घालावा. सुरुवातीलाच साबुदाणा आणि बटाटा एकत्र करून घट्ट पीठ मळलं तर त्याचे साबुदाणे वडे आतून चिकट आणि चिवट होतात, हलके आणि पोकळ होत नाहीत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, उकडलेल्या बटाट्याचं प्रमाण यापेक्षा जास्त झालं तर साबुदाणे वडे मऊ पडतात. बटाटा चुरत चुरत हलक्या हाताने साबुदाण्यासोबत मिक्स करून घेऊया.
जोरजोरात मळून साबुदाण्याचे तुकडे होता कामा नयेत किंवा त्याचं पीठ होता कामा नये. सगळं छान मिक्स झालेलं आहे आणि हे बघा, आता याचा गोळा सुद्धा वळायला येतोय. दोन्ही हात स्वच्छ धुवून साबुदाणे वडे वळायला सुरुवात करायची आहे. एका मोठ्या लिंबा एवढं सारण हातात घेऊन आधी ते गोल गोल वळून घेऊया. अगदी हलक्या हाताने वळायचं आहे. दोन्हीही हातांचे तळवे खोलगट करून अशा पद्धतीने दाबून त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हॉटेल्समध्ये अशा पद्धतीने साबुदाणे वडे वळतात, जेणेकरून ते अगदी पुरीसारखे चपटे न दिसता मध्ये छान फुगीर दिसतात.
तयार वडा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सगळ्या सारणाचे वडे करून घेऊया. मी आणखीन एक वडा तुम्हाला वळून दाखवते. सारण हे असं इतकं परफेक्ट झालं की आपल्याला वडे वळताना हाताला तेल किंवा पाणी लावायची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही सुद्धा इथं दाखवलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण फॉलो केलं तर तुमचं सारणही अगदी असंच होईल. पण तरीही जर कोरडं झालंच आणि वडे वळता येत नाही असं वाटलं तर थोडासा पाण्याचा हबका मारा.
आपले सगळे वडे वळून तयार झालेले आहेत आणि दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण 20 ते 22 वडे होतील. चला आता वडे तळायला घेऊया. वडे तळण्यासाठी बिडाच्या कढईत मी तूप तापवून घेतलेलं आहे. आमच्याकडे साजूक तुपात साबुदाणा वडे तळतात, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणा तेल किंवा तुपात वडे तळू शकता.
तूप व्यवस्थित तापलंय का ते आधी चेक करूया. त्यासाठी एक साबुदाणा तुपात सोडला, तो बुडबुडे धरत हळूहळू वर आला, याचा अर्थ तुपाचं तापमान अगदी योग्य आहे.
गॅसची आच मंद करून हळूहळू एक एक करून वडे तुपात सोडूया. सगळे वडे सोडून झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि आता मध्यम आचेवर वडे तळून घेऊया. वडे तुपात सोडल्यानंतर वड्यांना लगेचच कालथा लावायची घाई करू नका, नाहीतर सारण कालथ्याला चिकटेल, वडा फुटेल आणि साबुदाणा तडतड उडायला लागेल. 1 ते 1.5 मिनिटांनंतर कालथ्याने वडे उलटपलट करून घेऊया. वडे खमंग तळत आले की तुपाचे बुडबुडे कमी होतात आणि वडे वर येऊन तरंगायला लागतात. अगदी हे असे. आपली पहिली बॅच तळून झालेली आहे, ती आता एका चाळणीत काढून घेऊया. वड्यांना रंग किती सुरेख आलेला आहे आणि साबुदाण्याचा एक एक टपोरा दाणा दिसत आहे. हा असा अखंड मोत्यासारखा दिसणारा साबुदाणा तळला गेल्यानंतर खूप छान कुरकुरीत लागतो. वड्यांची पुढची बॅच तळून घेऊया. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेस वडे घालताना गॅसची आच मंद करा आणि वडे घालून झाल्यानंतर मध्यम आचेवर ते तळून घ्या. मोठ्या आचेवर वडे तळले तर बाहेरून ते लवकर लाल होतील आणि आतून कच्चे राहतील. एका वेळी खूप जास्त वडे एकदम तळायला सोडू नका, नाहीतर ते एकमेकांना चिकटतील आणि फुटतील आणि तळणीसाठी घेतलेलं तेल किंवा तूप सगळं वाया जाईल. तळणीसाठी घेतलेली कढई किती मोठी आहे त्या हिशोबानेच वडे सोडा. आपले सगळे वडे तळून झालेले आहेत आणि तुम्ही अगदी जवळून बघू शकता, ते अजिबात तेलकट दिसत नाहीयेत. वड्यांवरचे शेंगदाणे, साबुदाणे अगदी मस्त खमंग कुरकुरीत दिसतायत. गरमागरम खमंग वडे गोड दही, शेंगदाण्याची चटणी किंवा तुमच्या आवडत्या कुठल्याही डीप बरोबर सर्व्ह करा.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. Bye bye.